नगरपालिकांच्या निवडणुकानंतर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या पण निवडणुका होणार आहेत, पण नगरपालिकेमध्येच शिवसेना एकनाथ शिंदेंची आणि भारतीय जनता पक्षामध्ये कमालीचा संघर्ष सुरू झालेला आहे. विरोधी पक्ष बाजूला राहिले आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्येच प्रचंड चुरशीची आणि एकमेकांवर आगपाखड करण्याची लढाई आपण पाहिलेली आहे. खरं तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असं म्हटले की 2 तारखेपर्यंत आम्हाला युती टिकवायची आहे, त्यामुळे वेगवेगळे तर्क वितर्क केले जात आहेत आणि 2 तारखेनंतर काय घडणार महाराष्ट्रात याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू होत आहे. या सगळ्या गोष्टींवर आपल्याला बोलायचं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहंकाराच्या बाबतीमध्ये सुद्धा एक विधान केलेले आहे की अहंकाराची लंका आपल्याला जाळून टाकायची आहे. ते एकनाथ शिंदे नेमके कुणाबाबत बोलले त्याही विषयी उलटसुलट चर्चांना उधाण आलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अहंकाराच्या भाषेला पण प्रत्युत्तर दिलं, पण ते सामंजस्याच्या भाषेमध्ये. त्यामुळं देवेंद्र फडणवीस एका बाजूने सामंजस्याची भाषा करत आहे आणि दुसऱ्या बाजूने मात्र रवींद्र चव्हाण खूप आक्रमक झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या काही आमदारांची कोंडी केलेली आहे का? विशेषतः शहाजीबापू पाटील असतील, संतोष बांगर असतील किंवा कोकणामध्ये निलेश राणे यांनी भारतीय जनता पक्षाच्या तंबूत शिरून जी पैशांची मोठी रक्कम पकडून दिलेली आहे तिथला संघर्ष असेल. या सगळ्या संघर्षामधून शिवसेना आणि भाजप कोणत्या वळणावर येतो हे आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी sanjay warkad, आपण पाहत आहात news yatra. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे जो वाद विकोपाला पोचला आहे भारतीय जनता पक्षामध्ये आणि शिवसेनेमध्ये, तो आता कोणतं वळण घेईल याचा काही नियम राहिलेला नाही. बऱ्याच दिवसांच्या कालावधीनंतर आपल्या आजारपणामधून अजून पुरेसे बरे झालेले नसले तरी संजय राऊत यांची आज एंट्री झाली आणि एंट्री होताच त्यांनी आज जाहीर केलं की अमित शाह दिल्लीत बसून आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा कार्यक्रम करणार आणि त्यांचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. संजय राऊत गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत नव्हते, कारण ते आजारी आहेत. आपण आल्याबरोबर त्यांनी जो विधान केलेलं आहे आणि जे सुतोवाच केलेलं आहे त्याच्याच आधी महाराष्ट्रामध्ये अशा काही घटना घडल्या की संजय राऊतांनी विधान करायच्या आधीच भाजपमध्ये आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सर्व काही आलबेल आहे अशी परिस्थिती नव्हती. कोकणाच्या संदर्भामध्ये आपण विस्ताराने चर्चा केलेली आहे, पण कोकणासोबतच मराठवाड्यामध्ये तानाजी मुटकुळे आणि संतोष बांगर यांचाही वाद खूप गंभीरपणे वळण घेत होता.
संतोष बांगर यांनी असं सांगितलं की 26 तारखेला 100हून अधिक पोलीस त्यांच्या घरी आले आणि झाडाझडती करताना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं संतोष बांगर यांना अपमानास्पद वागणूक दिली आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी चव्हाट्यावर आणताना भारतीय जनता पक्ष किंवा तानाजी मुटकुळे यांच्यावर शरसंधान साधले आहे. तीच घटना सांगोल्यामध्ये घडती आहे. सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या वरती आणि भारतीय भाजपच्या नेत्यावर टीका केली आणि लगेच त्यांच्या कार्यालयाची झाडाझडती झाली. तिथंसुद्धा खूप मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता आणि शहाजी बापूंनी असं सांगितलं की त्यांचे महत्त्वाचे लोक आणि अनेक जण अजूनही या चौकशीला सामोरे जात आहे. या कारवाईला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या वतीने अर्थात स्वतः एकनाथ शिंदेंनी असं सांगितलं की फार त्याला गांभीर्याने घ्यायची गरज नसली तरी एकनाथ शिंदेंचे जवळ असलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मात्र ही कारवाई चुकीची आहे आणि अशा पद्धतीने एकनाथ शहाजी बापूंनी असं विधान केल्यानंतर कारवाई होणं हे गैर आहे आणि या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे काय तो निर्णय घेतील असं सांगितलं. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामुळं शिवसेनेच्या अंतर्गत एक खतखत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून उदय सामंत काही जणांना घेऊन भारतीय जनता पक्षामध्ये दाखल होतील अशी एक चर्चा घडवली जात होती किंवा घडत आहे. तर त्या चर्चेला कुठंतरी दुजोरा देणाऱ्या हालचाली आहेत का अशी सुद्धा आता शक्यता वर्तवली जात आहे. एका बाजूला निलेश राणेंनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना धारेवर धरलेलं असताना दुसऱ्या बाजूने मात्र भारतीय जनता पक्ष रवींद्र चव्हाणांच्या बाजूने पूर्णपणे मैदानात उतरलेला आहे. असं बोललं जात आहे की रवींद्र चव्हाण हे यांचं कार्यक्षेत्र जे आहे ते साधारणपणे पालघर, ठाणे, कल्याण डोंबिवलीपासून तर कोकणापर्यंत आहे. याच भागामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा सुद्धा खूप बोलबाला आहे. मराठवाड्याचा काही भाग सोडला तर एकनाथ शिंदेची शिवसेना जिथं मजबूत आहे अशा ठिकाणांवर रवींद्र चव्हाणांनी आता थेट हल्लाबोल केलेला आहे आणि नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं तिथं एक मोठं रणशिंग भाजप विरुद्ध एकनाथ शिंदेंची शिवसेना किंवा मूळ शिवसेना जी आहे असं ते शिंदे दावा करतात त्यांच्यामध्ये पुकारले गेलेलं आहे आणि तिथं प्रचंड मोठा वाद सुरू झालेला आहे. आता गंमत अशी आहे की 2 तारखेला आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं असल्यामुळे आता मी त्यावर काही बोलणार नाही, 2 तारखेनंतर बोलेल असं जबाबदार असलेले रवींद्र चव्हाण जेव्हा म्हणतात तेव्हा नक्कीच 2 तारखेनंतर या प्रकरणामध्ये एक तर पूर्णपणे युटर्न घेतलं जाईल किंवा एकनाथ शिंदेंना त्यांची स्पष्टपणे जागा दाखवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करेल यामध्ये तीळ मात्र शंका नाही. युटर्न घेण्याचं काही एक कारण रवींद्र चव्हाणांना नाही, कारण रवींद्र चव्हाण हे सत्तेच्या बाहेर आहे, ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहे.
आणि पक्षाचा प्रदेशाध्यक्ष हा नेहमी पक्षाच्या बाजूने आक्रमकपणे बोलू शकतो, हा भाजपच्या एक रणनीतीचा पण भाग असू शकतो. त्यामुळं रवींद्र चव्हाण शिवसेनेच्या बाबतीमध्ये, विशेषतः एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये 2 तारखेनंतर काय भूमिका घेतात यावर आगामी जिल्हा परिषद निवडणुका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकाचं सुद्धा चित्र अवलंबून असणार आहे. पण त्याआधीच जर मोठी हालचाल झाली आणि काही गडबड झाली तर मग शिवसेनेचे आमदार ज्या पद्धतीने आत्ता हैराण झालेले आहेत त्यामध्ये मग हळूहळू कोणाचा नंबर लागतो. शहाजीबापू पाटील आणि संतोष बांगर यांना निवडणुकीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सामोरं जावं लागलं कारवाईला, तसं निवडणुकीनंतर आणखीन काही आमदारांवर वेगळ्या पद्धतीनं कारवाई होती का, ही सुद्धा चर्चा आता उदयाला आलेली आहे. त्यामुळं उदय सामंत यांचा उदय या चर्चेमधूनच होतो का, ही सुद्धा फार मोठी कुतूहलाची गोष्ट आहे. आणि त्या पुढच्या काळामध्ये हे कुतूहल आणखीन शिगेला जाणार यामध्ये शंका नाही. पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदेमधला आणि देवेंद्र फडणवीसांमधला जो काही चर्चा घडती आहे, काही जणांचं म्हणणं असं आहे की माध्यमं मुद्दाम अशा चर्चा घडवतात, अहंकाराची जी एकनाथ शिंदेच्या तोंडी भाषा होती ती काही देवेंद्र फडणवीसांना उद्देशून नव्हती, असं पण प्रतिवाद केला जात आहे. खरं तर या सगळ्या गोष्टींवरती निष्कर्ष काढणं तसं चुकीचंच आहे. मग एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांनाच म्हटलं असंही म्हणणं जसं चुकीचं आहे, तसंच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये सगळं काही आलबेल आहे हे म्हणणं सुद्धा तितकंच चुकीचं आहे. त्यामुळं एका प्रसंगापुरतं, एका भाषेपुरतं हा विषय मर्यादित नसून एकूण शिवसेना आणि भारतीय जनता पक्षांमधले ताणलेले संबंध हा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि वारंवार भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदेची शिवसेना ही आपलंही काही म्हणणं आहे, आपलाही हिंदुत्ववादी विचाराचा पक्ष आहे आणि आपण कोणत्याही थराला जाऊ शकतो हे दाखवण्याची एकही संधी एकनाथ शिंदेची शिवसेना सोडत नाही. निलेश राणेंनी कोकणामध्ये थेट दंड थोपटलेले आहे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या समोर, हे त्याचं एक बोलकं उदाहरण आहे. जोपर्यंत निलेश राणे या सगळ्या निवडणुकीच्या निकालानंतर आपली भूमिका बदलत नाही, खरं तर ते बदलतील अशी एक अपेक्षा व्यक्त केली जाते. त्यामुळं उद्याच्या संध्याकाळनंतरचं चित्र साधारणपणे महाराष्ट्रामध्ये कोणता निरोप घेऊन येतो याकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. या सगळ्या रणनीतीमध्ये विरोधी पक्षाला बाजूला ठेवून आपल्यामध्ये चर्चा घडवावी का असं सुद्धा एक युक्तिवाद केला जात आहे आणि आपल्या आपल्यातच भांडण करावं आणि विरोधी पक्षाला कुठेही म्हणजे चर्चेतही राहू देऊ नये अशी एक स्ट्रॅटेजी ठरवली होती का एकनाथ शिंदेंनी आणि भारतीय जनता पक्षाने, ते सुद्धा क्लिअर होईल. मात्र ज्या पद्धतीने कारवाई सुरू झालेल्या आहेत पोलिसांच्या आणि एकूणच संतोष बांगर आणि तानाजी मुटकुळेंचा वाद असेल किंवा जयकुमार गोरे आणि शहाजीबापू पाटलांचा वाद असेल, त्याही पुढे जाऊन निलेश राणेंचा आणि रवींद्र चव्हाणांचा वाद असेल, तर हे वाद काही मिटण्याची शक्यता आगामी काळामध्ये दिसत नाही. त्यामुळे याच्यावरही कसं डॅमेज कंट्रोल करता येईल आणि यामध्ये कसं एक सूत्रीपणा आणता येईल की मग संजय राऊत म्हणतात तसं अमित शहांच्या निरोपावरून एकनाथ शिंदेची शिवसेना डॅमेज करण्याचा खेळ खेळला जाईल, यामध्ये आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे थोडक्यात काय तर एकनाथ शिंदे गेम करतील का एकनाथ शिंदेचा गेम होणार हे आगामी राजकारण ठरवणार आहे आणि त्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळं आपण पाहत राहा news yatra, हे आहे आपलं चॅनल.